बाळे परिसरात सामाजिक कार्यकर्ते आनंद भवर यांच्या पुढाकारातून घेण्यात आलेल्या होम मिनिस्टर स्पर्धेस रेकॉर्ड ब्रेक प्रतिसाद मिळाला.
सामाजिक कार्यकर्ते आनंद भवर आणि अलका भवर यांनी बाळे परिसरात सामाजिक कार्याच्या माध्यमातून आपली स्वतंत्र आणि विधायक ओळख निर्माण केली आहे. उज्ज्वला गॅस योजनेच्या द्वारे आजवर 550 कुटुंबियांना त्यांनी गॅस जोडणी मिळवून दिली. तर आनंद भवर यांनी कामगार, कष्टकरी, युवक वर्ग आदी घटकांसाठी सातत्यानं आवाज उठवताना परिसरातील सोयीसुविधांसाठी प्रसंगी आक्रमक भूमिका घेतल्यानं समाज घटकासाठी ते मोठा आधार ठरले आहेत. दरम्यान जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आनंद भवर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अलका भवर यांच्या वतीनं प्रभाग क्रमांक 5 बाळे परिसर इथं BR न्यूजच्या होम मिनिस्टर या स्पर्धात्मक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येऊन महिला वर्गाच्या कलागुणांना मोठं व्यासपीठ मिळवून देण्यात आलं.
खूप खूप शुभेच्छा. असंच माझ्यावर आणि अलकावर तुमचे प्रेम राहो आणि हा कार्यक्रम कायम मी घेईनच, पण आज ही जी गर्दी आहे हे गर्दीच हे माझ्या कामाचं प्रतीक आहे आणि एवढा सहभाग मोठा मला वाटत नाही अख्ख्या बाळ्यात कुणी करत असेल आणि मी कुणाशी कम्पेअरही करत नाही. मी माझं माझं काम करत राहणार आणि माझे प्रत्येक काम महिलांसाठी भरीव असं केलेलं आहे. आतापर्यंत मला वाटतं जवळजवळ 450-500 गॅस कनेक्शन आपण उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून एक रेकॉर्ड ब्रेक सोलापुरात कुणीही केलं नाही एवढं 550 गॅस टाकी वाटप तेवढं आपल्या मार्फत केलेलं आहे आणि गोरगरिबाच्या चुली पेटवण्याचं पुण्याचे काम मी केलेलं आहे.
विविध खेळात दंग होताना महिला दिनाचा आनंद लुटण्यात आला. मोठ्या संख्येनं महिलांनी या होम मिनिस्टर स्पर्धेत सहभाग नोंदवल्यानं रेकॉर्ड ब्रेक असा प्रतिसाद मिळाला. दरम्यान महाशिवरात्रीनिमित्त महिला वर्गास फराळाचं वाटप देखील यावेळी करण्यात आलं. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते याप्रसंगी आरती करण्यात आली. बाळे इथं मोठ्या जल्लोषात पार पडलेल्या होम मिनिस्टर स्पर्धेत विविध मनोरंजनात्मक खेळातून हिरहिरीनं नैपुण्य दाखवून देताना महिला वर्गाच्या चुरशीनं कार्यक्रमातील रंगत कमालीची वाढली.
तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात.
डान्स करायचे, डान्स जे करणार नाही तेही आउट होते.
उपस्थित नागरिकांनी टाळ्यांच्या गजरात होम मिनिस्टर स्पर्धेला उत्स्फूर्त दाद दिली.
6 वाजल्यापासून येऊन थांबलेले आहे. ताई आणि दादा तुमच्या पाठीशी खंबीरपणे सगळे उभे आहेत बरं का.
दरम्यान आनंद भवर आणि अलका भवर यांच्या वतीनं स्पर्धेतील विजेत्यांसाठी पैठणीसह आकर्षक बक्षिसं तसंच भेटवस्तू देण्यात आल्या, ज्यामुळं स्पर्धेतील कामगिरीसह बक्षिसांचा आनंद देखील स्पर्धेतील सहभागी महिलांनी घेतला.
आपल्या अलकाताईंच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलेले. पैठणीचे खूप सुंदर कलर आहे आणि सगळ्या महिला आता आम्हाला त्यांना
अरे बापरे, टाळ्यांमध्ये पण दम आहे.
उत्साही मेंबर आहेत या ठिकाणचे, सगळ्या उत्साही महिला आमच्या.
होम मिनिस्टर स्पर्धेचं रुपाली वाडेकर आणि श्रुती माने यांनी बहारदार सूत्रसंचालन करत कार्यक्रमातील रंगत आणखीन वाढवली.
मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात.
ते हा महिला दिनाचं औचित्य साधून आणि आज महिला दिन आहे, तर खूप छान इथे खरंच बरेच कार्यक्रम झाले, पण हा ग्रुप आणि एवढी गर्दी खरंच खूप जबरदस्त आहे. आणि खरंच thank you, एवढ्या महिलांना तुम्ही गोळा केलं आणि त्यांच्याशी संपर्क साधताय. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना कोणाला दुखवायचं नाहीये, म्हणजे काही झालं हे नको ना, हळू हळू सांगूयात आपण, हळू रागूयात, हळू बोलूयात. हे ह्या ताईंचं आणि दादांचं खरंच खूप छान कौतुक करण्यासारखं आहे.
बाळे परिसरात पार पडलेली होम मिनिस्टर स्पर्धा आणि त्याला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद हा चर्चेचा विषय ठरला.